अकाउंटिंग म्हणून त्यांनी मला सिंगापूरला फंड आणलं. इथून होणार नाही. हे नॉर्मल अकाउंटिंग आहे ना, त्याच्यामध्ये ते शक्यच नाही, कारण ते फ्रॉड फ्रॉड म्हणायचं, ज्याचा होईल तोही मरेल आणि जो करेल तोही मरेल एकदम. कारण 11,000 लोकांचा राग आणि त्यात 1600 पोलीस इन्व्हेस्टर आहेत, SP पासून तर अगदी खाली कॉन्स्टेबल पर्यंत आहे ना. चिपळूण तर अख्खा पोलीस स्टेशन इन्व्हेस्टर.
DYSP चिपळूणचे, काय नाव त्यांचं?
राजेंद्र.
बरोबर, त्यांचे तुमच्याकडे जवळजवळ कोटी 1.5 कोटी रुपये आहेत. मला भेटणार होते ते.
बापरे.
म्हणजे ते पेट्रोल सुद्धा विषय समजला ना.
त्यांनी ते बोलले मला त्या लेडीजला भेटायचंय बोलले, पण मी नाही गेले. मला काय गरज पडली बाबा?
त्या दिवशी दोन पोलीस आले होते ना, मॅडम आणि एकाचे 65 लाख, एकाचे 40 लाख.
हा. हा. नाही, तिला बोलले ना मी, तिला काय बोलले तुम्ही बोलते, त्या काय म्हणल्या, तुम्ही कंपनीत काही करा, फक्त तू आम्ही कशासाठी आलो, हे जे इथं या पोरी आहेत यांना काही त्रास होता कामा नाही, आम्ही फक्त या गोष्टीसाठी आलो. त्या मला एक शब्द, आणि त्या जाताना यांना पण बोलल्या का बाबा तू बायको कुठून करून आणली म्हणून.